कांचीपुरम धामामध्ये हे अतिशय पवित्र स्थान आहे. भगवंताने इथे कमी आठ नऊ दिव्यदेशम आठ ते नऊ दिव्यदेशम प्रगट केलेले आहेत. आणि दिव्यदेशम नाही तर आणखीन खूप महत्त्वाचे प्रसंग ह्या ठिकाणी घडले. असं म्हटलं जातं आहे की सेकंड वैकुंठ ह्या ठिकाणी, दुसरं वैकुंठ आचार्य ग्रंथ ग्रंथामध्ये वर्णन करतो. काल आपण ज्या मंदिरात भेट दिली कामाक्षी मंदिरात, तर भारतामध्ये जेवढे शक्तिपीठ आहेत, आपल्या महाराष्ट्रामध्ये किती शक्तिपीठ आहेत? साडेतीन. तर त्याच एक शक्तिपीठामध्ये जेव्हा दक्षाचा यज्ञ झाला आणि त्या दक्षाच्या यज्ञामध्ये सतीने आपला देहत्याग केला. देहत्याग करून जेव्हा शिवजीला ही बातमी कळाली तर ते आपल्या पत्नीला घेऊन वेड्यासारखं फिरत होते सगळीकडे. आणि फिरत असताना त्यावेळेस एवढे भ्रमित झाले की सगळीकडे त्यांना क कळत नव्हतं, सुचत नव्हतं. सतीच्यावरती एवढं प्रेम होतं. आणि मग भगवान विष्णू आले आणि त्या सतीच्या देहाचे सगळे तुकडे केले. तुकडे केल्यानंतर त्या देहाचा एक भाग नाभी, तो भाग ह्या ठिकाणी पडला जो कामाक्षी मंदिर आहे आणि त्या ठिकाणी कामाक्षी देवी प्रगट झालेली आहे. तर कामाक्षी मंदिरामध्ये काल सगळ्यांनी दर्शन घेतलं कामाक्षी मंदिरामध्ये. तर कामाक्षी मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन तिथे असं म्हटलं जातं की जो कोणी काही इच्छा पूर्ण करतं त्याचे काम इच्छा पूर्ण होते, म्हणून तिचं नाव का पडलं कामाक्षी. आणि त्या ठिकाणी बरेच म कामेक्षी स्तोत्र म्हटले जाते, रोत्र स्तोत्र म्हटले जातात, बरेच काही रचना केल्या जातात. तर त्यासाठी लोक भौतिक इच्छासाठी तिथं खूप गर्दी आहे. आणि आज सगळ्यात मोठा फेस्टिवल आहे, अभिषेक पण आहे आणि रिक्षा रिक्षा गाड्या काहीच जात नाही, त्यांनी इथे सांगितलेलं आहे. तर म्हणून आपण कालच दर्शन घेऊन घेतलं. तो पटांगण पण खूप पाहण्यासारखं आहे. कुंभ राम कांचीपुरम पाहायचं असेल तर कमी कमी चार दिवस लागतात डिटेल्समध्ये पाहायचं असेल. आपण एकदम धावपळीमध्ये चाललो आणि आपण जसं वेळेच्या अभावी पाहणार तर दुसरीकडे जाण्याची गरज नाही. बरेच जण प्लॅनिंग करतात ना, नाही, तुम्हाला हे ठिकाण असं महत्त्वाचं आहे, इथलंच तुम्ही डोळ्यात भरून घेतलं, चैतन्य भरून घेतलं. फेमस मंदिराकडे जावं, काही त्याचा विषय नाही, पण महत्त्वाचं की जे इनफेमस आहे जास्त नाहीत लोक. फेमस का होतं माहिती आहे का ह्या जगामध्ये, की ज्यांच्या भौतिक इच्छा पूर्ण होतात तिथे जास्त लोकांची गर्दी असते. इमिटेशन ज्वेलरी असते ना, तिथं भरपूर गर्दी असते, पण सोन्याच्या दुकानामध्ये खूप ज्याच्या खिशात पैसा आहे ना तोच जातो. त्याचप्रकारे ज्या ठिकाणी भौतिक इच्छा आहे ते सगळेजण पळतात, पण भगवंत मला पाहिजे ह्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. म्हणून आपण कामाक्षी मंदिरामध्ये दर्शन करून आलोत. त्याच्यानंतर शिवकांची पाहिली आपण.
एकंबर मंदिर होतं, ते पण शिवकांचीचं पण आपण दर्शन घेतलं तिथं पण. त्यानंतर आज आपण आलोत सकाळी षडभुज अष्टभुज मंदिरामध्ये. अष्टभुज मंदिराचे कथा अशी येते, जेव्हा इंद तुम्हाला सगळ्यांना प्रसंग माहीतच आहे की गजेंद्रचा प्रसंग येतो. गजेंद्र जेव्हा आपल्या पत्नी मुलाबाळासोबत परिवारासोबत नाही का त्या चित्रकूट पर्वतामध्ये एकदम डोलत डोलत फिरत फिरत जात होता. आणि जेव्हा तो जात असताना चित्रकूट पर्वतावर तर त्याच्या तोंडातून जो मध गळायचा तर मधमाशा चिपकायचा, त्याच्या आवाजाने त्याच्या पायाच्या चालण्यानं तर वनातले सगळे पशुपक्षी प्राणी पळून निघून जायचे, एवढा त्याचा दरार व्हायचा. आणि तेव्हा तो जायचा तर पत्नी मुलं बाळं सगळा परिवार घेऊन तर रस्त्यामध्ये जेवढे झाडं झुडपं यायचे तर सगळ्याचं तहस नहस करायचा. कारण तो सगळ्याला नाही का अहंकाराने अभिमानाने तो राजा होता. आणि चालत असताना तो त्या तलावामध्ये शिरला आणि जसं तलावामध्ये शिरला त्यावेळेस त्या पाण्यामध्ये पाणी पिलं त्यानं, स्वतःच्या अंगावर उडवलं, आपल्या पत्नीच्या मुलाबाळांच्या बहीण भावंडांच्या सगळ्याच्यावर पाणी फवारे मारीत होता. आणि त्या तलावाला एकदम असं पहिले जे शांत तलाव होतं अचानक त्या तलावामध्ये सगळी खळबळ माजून दिली. माजून दिल्यानंतर बराच वेळ तो त्याचा खेळ चालत असताना तिथे एक मगरीने गजेंद्राचा पाय पकडला. गजेंद्राचा पाय पकडला तर गजेंद्रानं पहिल्यांदा सहज घेतलं. बघ काय सहज घेतलं की हे मगरमच्छ काय करणार आहे, मी खूप एवढ्या शक्तिशाली आणि सगळे लोक मला घाबरतात, ते मगर माझ्यासाठी काय. त्याने पहिल्यांदा खूप म्हणजे खेळी खेळी मिळत नाही का गजेंद्राचं काम केलं. पण काही काळानंतर त्यानं पाहिलं नाही हे मगर कोणती साधारण नाही, हिची शक्ती खूप वाढलेली. आणि हळूहळू त्याला आपल्या शक्तीचा ज्या अभिमानाचा गर्व कमी व्हायला लागला. आणि मग ते एक युद्ध पहिल्यांदा नाही का पत्नी भाऊ बहीण भावंड नातेवाईक सगळेजण मदत करीत होते त्याला बाहेर काढण्याचा, पण कोणी त्याची कर कारण मगरीची ताकद नाही का पाण्यामध्ये असते आणि हत्तीची ताकद जमिनीवर असते. यांचं युद्ध एक हजार वर्ष चाललं. बाजूला काही वर्षानंतर पत्नीनं सोडून दिलं, मुलं बाळांना बहीण भावंडांना सगळ्यांनी सोडलं, तो एकटाच युद्ध करू लागला. हे खाऊन पिऊन यायचे बघायचे आणि बघत असताना पुन्हा ते आपले, पण यांच्या युद्धामध्ये कोणी जिंकत नव्हतं कोणी हरत नव्हतं, सारखं युद्ध चालत होतं. आणि चालत असताना बराच वेळ झाल्यानंतर त्याने पाहिलं हतबल झाले. काय हतबल झाले की माझी ताकद, माझी शक्ती, माझं साम्राज्य, माझ्याकडे जे काही आहे अशा क्षणातून मला कोणी वाचू शकत नाही, माझे नातेवाईकसुद्धा मला वाचू शकत नाही. तर त्यावेळेस त्याने काय केलं, तळमळतेनं उत्कंठेनं आणि वेदनाच्या पिढेनं त्या कमळातलं त्या तलावातलं एक कमळ घेतलं आणि भगवान हे जगदीश्वर भगवंत त्याला पुष्प अर्पण केलं आणि तुम्हीच ह्या जगातून दुःखातून तुम्ही मला एकमेव वाचू शकतात असं म्हणून त्यांनी पुष्प अर्पण केलं. आणि पुष्प अर्पण केल्यानंतर तिथे सुखदेव गोस्वामी एक शब्द वापरतात, प्रगजन्म शिक्षाने. मागच्या जन्मात त्यांनी जी भक्ती केली त्या प्रार्थना त्याला आठवायला लागल्या आणि त्या प्रार्थना आठवत असताना पुष्प त्यांनी अर्पण केलं. आणि अर्पण केल्यानंतर इथं सुखदेव गोस्वामी म्हणतात की भक्ती अशी निहा विक्रामना स्वस्ती प्रतिवाय न विद्यते स्वल्पमस्य धर्मस्य त्रायतो महतो भयाम. भक्ती जर थोडीशी जरी तुम्ही केली तुमच्या जीवनामध्ये तर ते भक्तीचा कधी ना, स्वल्पमस्य धर्मस्य, स्वल्प म्हणजे एकदम थोडं, अल्प, हा स्वल्पमस्य धर्मस्य त्रायतो महतो भया, मोठ्या भयंकर संकटातून मुक्त होतो. आणि सगळ्या सगळ्यात मोठं भयंकर कोणतं दुःख आहे माहिती का? जन्म मृत्यू जरा व्याधी, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि त्याच्यातून वाचण्यासाठी भगवंत म्हणतात गीतेचा दुसरा अध्याय श्लोक नंबर चाळीस, नेहा विक्रामण स्तुती. आणि ती मागच्या जन्मातलं नाही का आठवत राहते. बाकी भौतिक संसारात बँकेमध्ये तुम्ही खूप पैसे टाकले आणि शरीर सोडलं आणि पुन्हा तुम्ही जन्म घेतला आणि बँकेत गेले म्हणले साहेब मागच्या जन्मात माझे एक करोड होते तुम्ही द्या, ते म्हणते तुझ्या डोक्यात पाणी झालं का, पळ सिक्युरिटीमध्ये याला हाकलून द्या. पण भक्ती अशी आहे की तुम्ही ह्या जन्मामध्ये वीस टक्के भक्ती केली, दहा टक्के केली तर शरीर सुटून जाईल, पण भक्तीचा नाश होत नाही. ती भक्ती काय राहते, कायमस्वरूपी पुढे राहते. म्हणजे एकवी तुम्ही एकवीस टक्के वीस टक्क्यापासून एकवीस टक्क्यापासून तुमची भक्ती स्टार्ट होते. पन्नास टक्के केली असेल तर पन्नास टक्के जन्मापासून भक्ती स्टार्ट होते. म्हणून भक्तीचा नाश होत नाही, या जगातल्या सगळ्या गोष्टीचा नाश होतो. म्हणून इथे सांगायचा मुद्दा असा आहे की तुम्ही म्हणता कसं काय शक्य बुवा, कसं काय शक्य आहे? तर जड भरत महाराजांनी तीन शरीर बदलले, आत्मा तोच राहिला. भक्तीमध्ये त्यांचे खंडित पडला. जेव्हा भरत महाराज होते भावस्तरावर गेल्यानंतर त्यांच्या हरणाच्या प्रती आसक्त झाले आणि हर हरणाच्या प्रती आसक्त होऊन पुन्हा पुढच्या जन्मात हरिण झाले. पण हरिण झाल्यानंतर ते कुठं सहवासामध्ये राहू लागले? ऋषीमुनींच्या आश्रमामध्ये सहवासात राहून पुन्हा त्यांनी स्मरण केलं की मागच्या जन्मात मला ब्राह्मणाचं शरीर भेटलं, मी आपलं राजाचं शरीर होतं, मी सगळं सोडलं होतं, पण एक हरणाच्या प्रती मी दया केली आणि त्या दयामुळं माझं पतन झालं. म्हणून दया करताना हे दया कधी कधी आपलं पतनाचं कारण होतं. दया करताना खूप काळजीपूर्वक दया केली पाहिजे. तर अशा प्रकारे जेव्हा भरत महाराजांनी दुसरं शरीर हरणाचं घेतलं, पण त्यांची स्मृती गेली नव्हती हरणाची. आणि मग शेवटी त्यांनी हरणाचं शरीर सोडलं आणि जड भरताचं शरीर घेतलं. आणि जड भरताचं शरीर याच्यासाठी घेतलं, ब्राह्मण त्यांना गायत्री शिकवायचे, वडील ब्रा गायत्री शिकवायचे, पण अजिबात नव्हतं, स्वच्छतेमध्ये होतं. जे काही ते करायचे ते उलटं करायचे, कारण त्यांना असं वाटायचं मागच्या जन्मात मी हरणाच्या प्रती आसक्त झालो आता या संसाराच्या प्रती आई वडील बहीण भावंड कोणाच्या प्रती मला आसक्त नाही व्हायचं, नाही तर पुन्हा मला चर जन्ममृत्यूच्या चक्रात फसावं लागेल, म्हणून ती येड्यासारखे वागले. बाह्य अवस्थेतून ते येडे होते, पण आंतरिक अवस्थेतून नाही का ते भगवत चिंतनामध्ये एवढे होते की त्यांचे भाऊ त्यांना शेतात कामाला लावायचे. पाण्याचा बांध फुटला तर बांधाला काय करायचे, स्वतः अडून जायचे. आणि असं जेव्हा तिसरं शरीर सोडल्यानंतर भक्तीचं काय झालं, शरीर बदललं, आत्मा तोच राहिला, भक्ती सोबत राहिली. लक्षात येतं ना तुमचं उदाहरण? म्हणून आपल्याला इथं काय सांगायचा मुद्दा आहे की जड भरताने मग भगवत प्राप्ती करून भक्ती करून भगवत प्राप्ती झाली. तसंच गजेंद्र प्रागजन्मी शिक्षणे, मागच्या जन्मात तुम्ही ज्या काही प्रार्थना करतात, भक्ती करते, ती तुमच्या सोबत कायमस्वरूपी राहते, तिचा कधी नाश होत नाही. मग तुम्ही कुठे जन्म घ्या, कसाही जन्म घ्या, भक्ती तुम्हाला नाही का. म्हणून तो भक्तीत लोक सहजासहजी कोण येते, तुकाराम महाराज नेहमी सांगतात बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल. ज्याचा सुकृत आहे त्याने काहीतरी भक्ती केली तोच पुढे चांगली भक्ती करू शकतो. आता आपण एवढे गीता कोर्स घेतो, एवढ्या यात्रा करतो, किती लोक भक्ती करतात, हार्डली बोटावर मोजण्यासारखे. का तर त्यांचं ह्या मागच्या जन्मातलं काही नव्हतं म्हणून भक्ती करू, पण आता जी भक्ती करतात ते मागचं काहीतरी होतं म्हणून आता करतात. आता ह्या जन्मात त्याने थोडं केलं, पाच टक्के दहा टक्के यात्रा गेले, प्रसाद खाल्ला, कीर्तन ऐकलं, थोडंसं दान डोनेशन दिलं, काही ना काही त्यांनी भक्तीमध्ये थोडीशी वाढ झाली. पण जेव्हा हे शरीर सोडते तर पुढच्या जन्मात पुन्हा भगवंत त्यांना काय करतात, त्या गोष्टीची आठवण करून एकदा ब्राह्मणाच्या घरात किंवा वैष्णवाच्या घरामध्ये त्याला जन्म देऊन भक्तीचं आठवण करून देतात. आणि मग अशा प्रकारे जेव्हा गजेंद्र तळमळतेनं ते पुष्प अर्पण केलं, एक पुष्प घेतलं आणि गीतेमध्ये भगवंत म्हणतात मला प्रसन्न करायचं असेल तर काय, पत्रम पुष्पम फलम तोयम योमय भक्त्या प्रयचिती. एखाद्याने प्रे प्रेमानं पान फुल फळ अर्पण केलं तर मी त्याचा स्वीकार करतो आणि त्याच्यामुळे प्रसन्न होतो. म्हणून भगवंताने एक गजेंद्राने एक पुष्प घेतलं आणि भगवंत भगवंत वैकुंठामध्ये इथे श्री वैष्णवांची इथली जी स्टोरी आहे, आता मेन स्टोरी गजेंद्रा बाबतीत जास्त डिटेल्स माहिती देतात. हा जो प्रसंग अष्टभुज तिथली भगवंताने गजेंद्रासाठी गरुडजीला सांगितलं, पण गरुडजी म्हटलं एवढ्या स्पीडमध्ये पळणार नाही, तर भगवंताने काय केलं माहिती आहे का, गरुडजीला आपल्या काखेत घेतलं आणि एका हातानं धोतर धरलं आणि दुसऱ्या चार हा हातामध्ये भगवंतानं आयुध धारण केले आणि एक हातामध्ये आयुध केले. एवढं आयुध धारण केल्यानंतर त्याचं नाव पडलं अष्टभुजा रूप. आणि आल्यानंतर इथे पहिलं भ भगवंताने अष्टभुज रूप घेऊन काय केलं, ते एका हातामध्ये धोतर धरलं, एका हातामध्ये गरुडजीला धरलं आणि दुसऱ्या हातामध्ये आयुध धारण करून त्याने पहिले दोन हात म्हणजे की झाले धोतर आणि गरुडजी दोन, आणि शंख चक्र गदा पद्म झाले की ते सहा, दोन हात राहिले भगवंताचे. कशासाठी दोन हात राहिले? भगवंत एका हात आशीर्वाद देण्यासाठी आणि दुसरं जाताना नाही का गजेंद्राला घेऊन जाण्यासाठी भगवंत ठेवले, म्हणून अष्टभुज रूप तिथं धारण केलेले.
आणि मग त्या ठिकाणी अष्टभुज धारण केल्यानंतर भगवंतानं पहिले सुदर्शन चक्र सोडलं आणि सुदर्शन चक्र सोडून मगरेचा वध केला. मगरीचा वध केला तर श्री वैष्णव इथं प्रश्न विचारतात, जी कथा ते म्हणतात की गजेंद्राचा पहिले मोक्ष करायच्या ऐवजी भगवंताने मगरीचा उद्धार का केला? त्याचं कारण सांगतात की मगरीने शुद्ध भक्ताचे चरणकमल धारण केले होते, ते पकडले होते आणि एकदा नव्हते पकडले, हजार वर्षापर्यंत धरून ठेवले. जोपर्यंत भगव मगर काय म्हटले, माझा उद्धार होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला सोडणार नाही. बाह्य अवस्थेतून तुम्हाला वाटत नाही फाईट फाईट करतात, मगरीन धरलंय बाह्य अवस्थेतून, पण आंतरिक अवस्थेतून काय शिकवलंय की आंतरिक अवस्थेतून तिनं मगरा मगरीनं काय ठरवलं की गजेंद्र आहेत आणि भक्त आहेत, यांचे पाया पकडणे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनात बाह्य अवस्थेतून संकट समस्या येतील गजेंद्रासारखे, पण त्या संकट समस्या मागे येण्याचा मेन उद्देश समजला पाहिजे की जसं मगर येते, मगर म्हणजे ग्रहा म्हणतात संस्कृतमध्ये, ग्रहा म्हणजे ग्रस्ताला धर्माला म्हणजे आसक्ती राहते, बंधन राहतात, जीवनात सुख संपट संकट येतात, त्रस्त जीवन झालेलं असतंय. आता असं वाटतं नको नको बाबा, लय ताण दिलं लोकांना, तर त्यावेळेस समजायचं मगरी नाही का आपले पाय धरलेले आपल्या उद्धारासाठी आलेले आहे सांग. आणि म्हणून तिथे भगवंताने मगरीचा उद्धार का केला? वैष्णवाचे चरण कमल पकडले म्हणून पहिलं मस्तक छाटलं आणि त्याचा उद्धार केला. उद्धार केल्यानंतर त्या मगरीतून हुहू नामक गंधर्व प्रगट झाला. आणि हुहू नामक गंधर्व प्रगट झाल्यानंतर त्या गंधर्वाला विचारलं की तुझी गती का झाली अशी? ते म्हणले गती याच्यासाठी झाली, जेव्हा एका सरोवरामध्ये अगस्त्य ऋषी आले होते आणि अगस्त्य ऋषी जात असताना त्यावेळेस मी त्या तलावामध्ये पाणी जल सरोवर करत असताना पाय ओढत होतो सारखे सारखे. काय केलं, सारखे पाय ओढत होते. अगस्त्य ऋषी रा राग आला की मगर आपले हे जे गंधर्व माझे पाय वडतात, ह्या ज्या मग ह्या तलावामध्ये तू काय होय, मगर होय. आणि म्हणून मगर झाल्यानंतर ते म्हणले उद्धाराचं साधन काय? ते म्हणले कोणतरी भक्त येईन ते तुझा उद्धार करेल. म्हणजे भगवंत किती प्लॅनिंग करतात. तर इथं भक्ताच्या प्रती अपराध केला आणि उद्धार करायला कोण आलं? भक्तच आला. भगवंतांनाही माफ केलं. अंबरीश महाराजांच्या जीवनात अपराध कोणी केला? दुर्वासा मुनीने. उद्धार कोणी केला? भगवंतांना केला. भगवंत काय म्हणले, अहम भक्त पराधीन, मी भगव भक्ताच्या अधीन आहे बाबा, मी काय तुझा उद्धार करू, तुला उद्धार करायचा ना भक्ताकडे जा. मग या दोन्ही प्रसंगातून आपल्याला उद्धार करायचा असेल तर भक्ताचे चरण कमल धरणे.
जे भक्ताचे चरण कमल धरणं म्हणजे उद्या पण पाय वडणं नाही. बऱ्याच वेळांना प्रभूजी आम्हाला तुमची धोती धरायची, नको बाबा, काय भरोसा नाही, आज पुण्य म्हणून ठेवताना उद्या. हा भक्त प्रभुपाद धो धोती धरणं म्हणजे काय, चरण कमल धरणं म्हणजे काय, त्याचा मतीत अर्थ हा आहे, भक्त काय सांगतात, भगवंत प्रभुपाद काय सांगतात, त्यांच्या आदेशाचं पालन करणं म्हणजे त्यांची धोती धरण्यासारखं आहे. त्यांचे चरण कमल म्हणजे डोक्याला माती घेतली, डोक्याला लावली, काय होईल, डोक्यातला मळ साचन, बाकी काय होणार. त्यांनी काय सांगितले, बरेच लोक म्हणतात प्रभूजी आम्ही तुम्हाला लय मानतो, चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही सांगितलेलं मानत नाहीत. डिफरन्स आहेत का? मी भोळे प्रभूला मानतो पण भोळे प्रभून सांगितलेलं मानत नाही. असंच आहे, आम्ही प्रभुपादाला मानतो, सगळ्या गुरु आचार्याला मानतो, पण त्याने जे काय सांगितलं ते मानत नाही. म्हणून इथे वैष्णवांचे चरण कमल धरणं आणि चरण कमलाने उद्धार होतो. आणि ते गजेंद्राचा मोक्ष करून इथून निघून गेले. आणि निघून गेल्यानंतर तिथे प्रश्न विचारला सुखदेव गोस्वामी, गजेंद्राला अशी अवस्था का आली? आणि मग ते म्हणतात, मागच्या जन्मामध्ये इंद्रद्युम्न महाराज एका वनामध्ये एका डोंगरावर काय करायचे, भगवान विष्णूंची आराधना करीत होते. आणि आराधनेमध्ये एवढे तल्लीन झाले, त्या तल्लीन अवस्थेमध्ये त्यांना हे माहीत नव्हतं की त्या रस्त्यानं कोण जात होतं, अगस्त्य ऋषी. अगस्त्य ऋषी जात असताना अगस्त्य ऋषीला काय वाटलं का हा राजा माझं कदाचित साधूकडे दुर्लक्ष करतोय, याला माझा आदर सत्कार करायचा नाही, तो हत्तीसारखा उठला नाही म्हणून पुढच्या जन्मात तो काय होईल, हत्ती होईल. आणि म्हणून त्या अगस्त्य ऋषीच्या शापामुळे इंद्रद्युम्न महाराज कोण बनले, गजेंद्र बनले. पण इंद्रद्युम्न महाराजाला कमळ उचलायची का भावना निर्माण झाली, तर त्या कथेमध्ये असं येते, इंद्रद्युम्न महाराज जेव्हा राजा करीत होते रोज भगवान विष्णूला एकदम सुंदर सुंदर कमळ अर्पण करायचे, आणि किती आठ आठ प्रकारचे, वेगवेगळ्या प्रकारचे. म्हणून तुम्ही भक्तीमध्ये एक गोष्ट, जसं आमच्या मंदिरामध्ये प्रयोजन गुरुपुरोहित ते रोज येताना पेंटिंग करायला दोन गोष्टी घेऊन येतात, एक फळ घेऊन येतात आणि दोन तीन तुळशीपत्र आणि दोन चार फुलं. एक दिवस त्यांना असं म्हटलं, अहो राधाराणी रात्री नाराज झाली. म्हणे का हो? म्हणे केवळ ना कृष्णाला तुम्ही फळं खाऊ घालता तर मला तर काही नाही. म्हटलं दोन दोन फळं आणायचे, राधाराणी नाराज होती. मग ते लय हुशार, ते म्हणे कृष्ण अर्पण केलं राधाराणी खुश होती, राधाराणीला खुश फळ ठेवलं तर कृष्ण खुश होतो, म्हणून मी राधाराणीला खुश करण्यासाठी कृष्णाला फळ ठेवून देतो. <laughs> मला अरे हा एकच फळ आणि मोजून एकच फळ आणणार आहे आणि दोन तीन तुळशीपत्र आणि दोन चार फुलं, म्हणजे गीतेचा श्लोक परफेक्ट पालन करतात ते. तर आपण जीवनामध्ये एक सवय लावली पाहिजे इंद्रियांना, रोज मी एक फळ अर्पण करेल, नाही तर तुळशीपत्र, तुळशीपत्र नाही जमलं तर फूल, ह्या तिन्ही गोष्टी, तिन्ही नाही गोष्टी फुकटचं पाणी तर अर्पण कराया, हा तो एक. आणि म्हणून तुम्ही ह्या जन्मात जी गोष्ट सारखी सारखी वारंवार अर्पण करताना तर पुढच्या जन्मात तीच गोष्ट तुमचा उद्धाराचं कारण बनणार आहे. जसं इंद्रद्युम्न मा इंद्रद्युम्न महाराजांना कमळ अर्पण केलं, पुढे त्यांना तेच उद्धार करण्यासाठी उपयोगात आलं.
म्हणून आपल्या इंद्रियांना सारखं सारखं इकडं तिकडं धावपळ, बहुशाखा अनंतशी काही उपयोग नाही. फांद्याला फांद्याला प-, फुटत राहतात. एक एक कुरुनंदन एका ठिकाणी फोकस केलं तर तुमचं उद्धार साधन होतं. म्हणून ती गजेंद्राची जी कथा आहे ते अष्टभुज मंदिर आहे ना, तिथं घडलेली आहे. आणि तो प्रसंग तिथे जे पुष्करणी अष्टभुजामध्ये विशेष करून त्या मंदिराचं रिनोव्हेशन चालू म्हणून आपल्याला दर्शन घेता आलं नाही.